जय सियाराम मंडळी. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? ही बघा आज माझी गुरुवारची पूजा. आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. पाहू शकता ही गणपतीची स्थापना. आईचा कळस असा भरलेला आहे मी. हे बघा कसं वाटतं रूप आईचं, मला नक्की कमेंट करून सांगा. हे मंगळसूत्र ना मी देवीचं बनवूनच ठेवलेलं आहे स्पेशल. ही नथ आणि हे मंगळसूत्र देवीकरता बनवून ठेवलं आहे. खूप वर्षापूर्वी बनवलेलं, त्या वर्षी 5000त झालेलं. बघा ना, 2 मणी आणि ही वाटी आईकरता बनवून ठेवलेलं स्पेशल की मार्गशीर्षमध्ये घालायला. आणि ही नथ कसं वाटते सांगा. ते मी कधीच वापरत नाही, नथ पण नाही आणि मंगळसूत्र पण नाही वापरत. हे बघा आजची पूजा अशी मांडली. थोडा उशीर झाला मला पूजा मांडायला, कारण की घरात कोणी नव्हतं. मुलं बाहेरून आलेली आहेत, बाहेरगावावरनं मुलं आलेली आहेत. आणि ही श्री सत्यनारायणाची पूजा प्रत्येक पौर्णिमेला मी अशी पूजा मांडते. पाहू शकता तुम्ही. गणपती बाप्पांची स्थापना, ही कुलदेवीची स्थापना आणि इकडे वरुण देवतेची स्थापना. बघा इथे पानं मिळून जातात, पानावरती किती व्यवस्थित स्थापना होऊन जाते. बघा परदेशात असल्यावरती पानं मिळत नाहीत विड्याची ना, मग मला तशीच तांदळावरती करायला लागते. मी हे बघा अशी स्थापना केली आजची. आणि हे बघा माझे बाळकृष्ण. आणि ही श्री सत्यनारायणाची पूजा आजची. मी प्रत्येक पौर्णिमेला घरात सुखशांती नांदावी, घरात समाधान नांदावं म्हणून अशी पूजा मांडत असते. कशी वाटते श्री सत्यनारायण पूजा ते पण मला कमेंटमध्ये सांगा. इकडे आईचा फोटो मागे ठेवलेला आहे मी. आणि ही बघा त्याचबरोबर आज कुंचम सेवा पण केली. शुक्रवारी करते पण पौर्णिमेला आणि गुरुवार होता म्हणून केली, आणि प्रत्येक पौर्णिमेला पण करते. कशी वाटते कुंचम सेवा ते पण बघा. हे येताना मी तिकडनं घेऊन आलेली, जगन्नाथपुरीवरनं येताना हे वालं हे. तर हा नाम आहे ना जगन्नाथपुरीवरनं आणलेला, मला पाहिजे होता, इथे मिळत होता पण पितळेमध्ये, आणि येताना मला अचानक भेटलं, मग मी घेऊन आली. हे तिरुपतीवरनं आणलेलं आहे आणि ही अष्टलक्ष्मी जगन्नाथपुरीवरनं आणली येताना. हे मोतीशंख पण जगन्नाथपुरीवरनंच आणलेलं आहे. तिथे छान मिळून जातात अशा वस्तू, कवड्या वगैरे. ही बघा आजची स्थापना, त्याचबरोबर कुंचम सेवा पण झाली, लक्ष्मीची पूजा पण झाली आजची. हे बघा आणि आज सकाळची पूजा घरची, ही सकाळी झालेली पूजा आजची घरची.
हे बघा, ही घरातली पूजा आहे, घरातल्या देवांची. ही सकाळी करून घेतलेली मी. इकडे माझी माऊली जगद्गुरु श्री रामानंदाचार्य. तुळस कशी ठेवली पाहू शकता तुम्ही. आणि इथे तर त्यांच्या याच्यावरती गुलाबफूल वाहिलं आहे. पादुका आहेत इथे त्यांच्या चांदीच्या बनवलेल्या, पाहू शकता तुम्ही, चांदीच्या पादुका बनवलेल्या आहेत. आणि तुळशीपत्र सकाळी वाहिलेलं सुकलं आहे आता. आजची मी दर पोर्णिमेला अशी पूजा मांडते श्री सत्यनारायणाची. खूप फरक पडतो घरामध्ये अशी पूजा मांडल्याने. तुम्हालाही जमेल तशी मांडत चला. सत्यनारायणची पूजा मांडा, नाहीतर आपल्या गुरूंची पण मांडता येते. प्रत्येक पोर्णिमेला अशीच पूजा सेम आपल्या स्वामीजींची मांडू शकता, नरेंद्राचार्यजींची मांडू शकता. कशी वाटली आजची पूजा नक्की मला कमेंट करून सांगा. आजची पूजा मांडणी, गेल्या गुरुवारची पूजा मांडणी माझ्या सुनेनी केली होती, ती होती इथे, आणि हा गुरुवारी तिला करायचा नाही आहे म्हणून पूजा मी मांडली आहे. कशी वाटली आजची पूजा नक्की मला कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर कुंचम सेवा पण कशी वाटली तेही सांगा नक्की मला. हे अष्टलक्ष्मी आणि हे नाम कसे वाटले ते पण सांगा. अशा दोन्ही पूजा आज एकत्र झाल्यात माझ्या. आज स्वामीजींना हार नाही भेटला मोठा, म्हणजे आणलाच नाही मी, मला नाही जाता आलं बाहेर, पण ही फुलं भरपूर भेटून गेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. जय सियाराम. पूजा कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका हां.